सगळ्या मित्रांनो नमस्कार, परत एकदा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता बघणार आहोत आपण सुगरणीचा खोपा. सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी पक्षामध्ये एक नाविन्यपूर्ण आणि एकदम जी टॅलेंट असते, सगळ्यात महत्त्वाचा टॅलेंट, जिच्याकडे जी अंगभूत कला आहे ती म्हणजे सुगरण. पक्षामध्ये सुगरण अशी नावाची एक जी जो पक्षी आहे तो पक्षामध्ये इतकी टॅलेंट पण आहे की स्वतःचं घरटं विणण्याची जी कला आहे ती त्या सुगरणीमध्ये असते. आणि मित्रांनो, हीच सुगरण तुम्हाला मी आता दाखवणार आहे का 2 मिनिटामध्येच. आपण आता व्हिडिओ फक्त बघायचा आहे आणि जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायचे आणि लाईक करायचे, बेल आयकॉनची घंटी दाबायला कधी विसरायचं नाही. आपण आता बघणार आहोत सुगरण ही जी आहे ती सुगरण आपल्याला मला वाटत नाही इथं ती खोपा कशी विणते. तुम्हाला मी ते आधी खोपा दाखवणार आहे तिथं, कारण आपण खोप्याच्या जास्त जवळ जर गेलो तर सुगरण जी आहे, जी चिमणी आहे ती उडून जाणार आहे. दिसायला सुगरण जरी अति खूप सुंदर नसली पण चिमणी म्हणल्यानंतर ती दिसायला चांगली दिसते. पण काही कलरफुल चिमण्या आहेत, एकदम म्हणजे छान दिसतात त्या चिमण्या. तर हे आता हे सुगरण तुम्हाला आपण जवळ जाणार आहोत, पण जवळ गेल्यानंतर दिसते का नाही माहीत नाही, पण तिचा खोपा, तिची विणण्याची कला हे तुम्हाला मी खोपं तिचं जवळ दाखवतोय कसा आहे तो. चला आपण आता पुढच्या कॅमेऱ्याने लगेच काही क्षणाचाही वेळ न जाता आपण लगेच जाणार आहोत. चला पटकन आपण जाणार आहोत. आणि आता हे समोर जे तुम्हाला दृश्य आणि हे बोरीचं झाड आहे, तर याच झाडावरती मित्रांनो सुगरणीचे खोपे आहेत. तर आत्ताच मी बघितलं, ते आता आपल्याला सापडणार नाही, पण आपण तिथं जाणार आहोत जवळ आणि तिथं बघणार आहोत. आता या झाडावरती सुगरण खोपेच चालू आहे त्यांचे, पण आता ती काय थांबणार नाही, आपण जवळ आल्यामुळं थांबणार नाही, ती निघून जाईल लगेच लगेच, कारण की पक्षी येतो घाबरणार. गेली उडून, आत्ता एक गेली उडून, आणखी नाही काही. हे मागं सर थांब, हे सोनू सर बाजूला. तर ती काय करते मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपण आता आहे एक सुगरण तिथं.
मी बी जातो.
तर मित्रांनो आता बघा, तुम्हाला मी एकदम जवळ आलो आहे आणि हे जवळ दाखवतो. तर यांचं काम चाललं आहे, ह्या ज्या सुगरणी आहेत, हे पक्षी जे आहेत, हे यांचं काम चाललं आहे. तर सगळ्यात आधी खोपा दाखवतो तुम्हाला, हा वरचा खोपा आहे. तर याच्यामध्ये झूम करून दाखवतोय, हे स्टार्ट आहे, सुरुवात आहे. जेव्हा त्यानं त्या सुगरणीनं वर्ण विणायला चालू केलेला आहे खोपा इथून, तेव्हा तो एक एक हिरवा गवताची काड्या आणून तिनं हे केलेलं आहे. ते काय डायरेक्ट वाळलेले गवत आणत नाहीत, हिरवगार असं गवताच्या काड्या आणतात हिरव्या, आणि त्या हिरव्या काड्या आणून ती वरची जी फांदी आहे त्या वरच्या फांदीला तिनं जॉईंट केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल मी झूम केलं आहे. आणि जॉईंट करून तिनं हळूहळू हळूहळू हळू खाली विणत विणत आणले. गवताच्या काड्या ज्या असतात, हिरव्यागार गवताच्या काड्या, ह्या एकात एक एकात एक गुंतून तिनं हा खोपा बनवलेला आहे. आणि जेव्हा खोपा बनवते तेव्हा मधोमध एक असं त्यांना बसण्यासाठी एक जे आपण त्याला काय म्हणता येईल आपल्याला, बसण्यासाठी त्यांना एक मध्ये त्यांनी असं विणलेलं आहे. तर तुम्हाला ते पण झूम करून दाखवतोय. हे बघा, हे असं बनवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ते बसतात. म्हणजे सुरुवात ह्या ह्या खोप्याची आहे. सगळ्यात आधी खोपा याची सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर हा खोपा असं झाल्यानंतर 2 नंबरची स्टेप त्यांची अशी होते. हे बघा, हे बघा मित्रांनो, सुगरण आलेले आहे. तर 2 नंबरचा खोपा जो आहे ते बघा असा होतोय. सगळ्यात महत्त्वाचं 2 नंबर अशी स्टेप होते खोप्याची, म्हणजे वरनं पूर्णपणे गच्च भरून, हे तुम्हाला जे म्हणलं मी मध्ये त्यांना बसण्यासाठी एक किंवा तात्पुरता निवारा, त्याच्यावरती बसूनसुद्धा ते रात्र काढू शकतात. आणि याला 2 होल आहेत, सगळ्यात महत्त्वाचं आहे. 2 होल म्हणजे काय केलेत तर आता तुम्हाला दाखवतोय. ह्याच्यामध्ये हे 1 नंबरचं जे मोठं होल आहे, हे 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 होल ते दरवाजा करणार, आणि ही खालचं जे होल आहे हे हे या बाजूचं, तर या बाजूचं होल ते खालून पॅक करत येणार आणि त्याच्यामध्ये ते अंडी उभवणार आणि त्याची पिल्ले देणार. म्हणजे हे आता तुम्हाला ह्या तिसऱ्या खोप्यामध्ये दिसत असेल. हे बघा, हे बघा, असं सेम हे बघितलं तर हे जे होल आता तुम्हाला मी दाखवलं होतं 2 नंबरचं म्हणलेलं इकडलं, तर ते त्यांनी त्यांना जाण्यासाठी रस्ता केला आहे. आणि या बाजूला जे होतं इथं इथं मधोमध इकडे इथे तुम्हाला मी बोटान दाखवतो कुठे, हे बघा, हे बघा, इथे जे होल होतं ना इथं, ते होल त्यांनी पॅक करून तिथे त्यांनी अंडे उबवण्यासाठी, अंडे घालण्यासाठी त्यांना त्यांचं घरटं केलं आहे, निवारा केला आहे. तर असा असणारा हा जो सुगरणीचा घरटं आहे, सुगरणीचा खोपा, तिचं घर आहे. पावसामध्ये भिजत नाही, पावसात ओलं होत नाही, पाण्यातमध्ये जात नाही, इतका सुंदर पद्धतीनं बनवलेला हा खोपा. मित्रांनो, खरंच निसर्गात कुठल्या बिल्डरला सुद्धा असा जमणार नाही असा खोपा आहे. आणि याच बोरीच्या झाडावरती या सुगरणीनं खोपा केलेला आहे. खूप सुंदर आहे, छान आहे. तर मित्रांनो, या सुगरणीसाठी एकदा लाईक झालं पाहिजे, या खोप्यासाठी परत एकदा लाईक झालं पाहिजे, सबस्क्राईब झालं पाहिजे, हेच तुम्हाला मी सांगतोय. चला मित्रांनो, तर आत्ताच मी दाखवलेला तुम्हाला हा जो व्हिडिओ होता, सुगरणीचा व्हिडिओ होता. सुगरण काय आपल्याला दिसली नाही, कारण आपण आता तिच्या त्या खोप्याच्या जवळच उभा आहेत, त्याच्यामुळे सुगरण काय दिसत नाही. तर सुगरणीचा मी तुम्हाला खोपा दाखवला. तर इतकं झटून झटून ती एक काडी असं जर कुठं तुम्हाला दिसला असेल तर असं दिसलेला खोपा कुठंही तोडू नका, तुम्ही ते झाड तोडू नका. तसंच ते झाड आपल्या बांधावरती ठेवा किंवा शेतामध्ये ठेवा किंवा घराच्या आसपास जर असेल तर ते तसं ठेवा. कारण एक त्यांना खोपा बनवायला इतकी वर्ष, म्हणजे वर्ष नाही जाणार ते, पण काही दिवस त्यांना जातात. एक एक काडी, हिरवी गवताची काडी ती खोडून आणतात किंवा खाली पडलेली गवताची काडी आणतात. एक काडी आणून हेलपाटा करतात, ती काडी विणून विणून त्याचे पातं जे आहेत, ती काडीची पाती ते ह्या खोप्याच्या त्या ह्याच्यातून दांडीतून घुसवून हे ते म्हणजे असे सगळं सगळं विणलेलं असतं. इतकं सुंदररित्या त्यांनी आकार खोप्याला दिलेला असतो आणि शेवटला जो हा खोपा आहे तो हा खोपा बनतो मित्रांनो. तर असं कुठं जर सुगरणी तर पक्षी आपल्यातले एकतर संपत चाललेले आहेत. पक्ष्यांचं हे नेटवर्कमुळे पक्ष्यांचं मृत्यूची संख्या जी आहे ती थोडी जास्त होते असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे, हे माझं म्हणणं नाही. काही तज्ज्ञ म्हणतात, काही त्यांच्या तज्ज्ञांच्या अंदाजानं मी आत्ता सांगतोय तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनची घंटे दाबायला विसरू नका, विसरायचं नाही. चला बाय.